होय, आता लालबाई निघते आहे ना रे.
खरंच रा?
हो रे, मी बी आयकनाला तसे लालबाई निघते आहे आता.
खरंच? हो ना, खरं ला रे.
काय जन. ओ, ओ, ओ. ती र. उता आता देख.
हो, कती रा?
हो, हो. ओ बाप. ती र.
हो.
हो. काय बसेले देखाय र नि. काय सर, खरं. हो, कती गय र?
कती गय र ती?
गायब व्हाय गय ना र इथं.
हो.
हो. बर, आम्ही हो, गायब व्हाय गय ना र इथं.
भाई, हो र, आता देखनात ना र.
हो.
पिपली र ना र. हो.
पिप लाव, पिप लाव, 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 पिप लाव, पिप लाव. मांगा मिंगा याय लागी रे.
ए, आता पिपला.
काय साईड ना मी असं करता.
हे, याची काय तरी छ. देख.
साडी दे.
ओ,
ओ, ओ, ओ. नाच, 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 नाच. बस. आम्ही ना आपू जाया मग भटरा वाया. अति काय नाही येवावती.
मनी संग तुमला नाचना पडी.
काय म्हणला तुला?
मला नाचता नाचता मारी टाकना.
मग हमने जोग कजे याने?
मनी संग तुमला नाचना पडी.
हमने आमला नाचता काय नाही आता.
नाचता मारी टाकसू.
नाची लेवा आपू.
नंतर नको या जी एक डाव.
एक डाव नाची लेवा.
बस आमु जाओ.
बस आमु जाओ.
एक दाव आकू नाचना पडी.
नाचाय तर गया ना.
गण नाचाय गया ना.
आकू एक दाव नाचना पडी.
ना, आम्ही जाओ थांबू.
ना तर तुमला मारी टाकसू.
जातो बी, जा. दौड.
दम ना.